इराण आणि भारत या प्रकरणाच्या शेवटच्या मुद्द्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. शेवटचा मुद्दा जो आहे तो सिकंदराची स्वारी, भारतावर सिकंदराची स्वारी. सिकंदराने भारतावर स्वारी केली, परंतु तो जिंकलेल्या प्रदेशावर दीर्घकाळ सत्ता प्रस्थापित करू शकला नाही. त्याच्या स्वारीसंबंधीची माहिती प्रामुख्याने एरियन, कर्टिस, डिओडोरस, प्लुटार्क आणि जस्टिन या ग्रीक इतिहासकारांच्या लिखाणातून मिळते. सिकंदराच्या स्वारीच्या वेळेस अखमोनीय साम्राज्याची सिंध, पंजाब आणि अफगाणिस्तान या प्रदेशावरील सत्ता ही कमकुवत झाल्यामुळे तेथे छोटी राज्य उदयाला आली. त्यांच्या आपसातील संघर्षामुळे सिकंदराच्या विरोधात त्यांची एकसंध फळी ही उभी राहिली नाही. सिकंदर इसवी सन पूर्व 334मध्ये मेसोडोनियाचा राजा झाला. इसवी सन पूर्व 331मध्ये अखमोनीय सम्राट तिसरा दारियुश याचा त्याने पराभव केला. त्यानंतर त्याने इराणच्या शिस्तान प्रांतापर्यंत मजल मारली आणि तेथून काबूलकडे त्याने आपला मोर्चा वळवला. काबूलच्या आसपासचा प्रदेश जिंकून घेतल्यानंतर तो हिंदुकुश पर्वताच्या पायथ्याच्या प्रदेशात आला आणि तेथून नायकिया नावाच्या ठिकाणी त्याने तळ ठोकला. हे नायकिया उत्तरापथवर वसलेलं होतं. नायकिया येथे सिकंदर आणि तक्षशिलेचा राजा आंबी यांची भेट झाली. आंबीने सिकंदराचं स्वागत करून त्याच्याशी हातमिळवणी केली. सिसिकोटस म्हणजे शशीगुप्त नावाचा दुसरा एक राजा सिकंदराला स्वतःहून शरण आला. परंतु सर्वच भारतीय राज्यांनी सहजपणे शरणागती पत्करली नाही. काहींनी सिकंदराशी निकराचा त्या ठिकाणी लढा दिला. या मोहिमेत सिकंदराने काबूल, सिंध आणि पंजाबमधील बहुतेक राज्य जिंकून घेतली.
झेलम नदीच्या तीरावर सिकंदर आणि राजा पुरू किंवा त्यालाच आपण पोरस असं म्हणतो यांच्यामध्ये अत्यंत निकराची लढाई झाली. या लढाईत पुरूचा पराभव झाला तरी त्याच्या पराक्रमाने सिकंदर आणि त्याचं सैन्य हे अत्यंत प्रभावित झालं. पुरूच्या सैन्यातील हत्तीचा वापर हा ग्रीकांसाठी नवीन होता. हत्तींची फळी फोडणं हे त्याच्यासाठी एक मोठं आव्हान ठरलं. ग्रीक इतिहासकारांनी पुरूच्या युद्धकौशल्याचे आणि धीरोदात्ततेचे कौतुक एकमुखाने केलेले आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो की ज्यावेळेस पुरूचा पराभव सिकंदराने केला आणि त्याला राजदरबारामध्ये सिकंदराच्या समोर त्या ठिकाणी उभं करण्यात आलं, त्यावेळेस सिकंदराने त्याला विचारलं की तुला कुठल्या प्रकारची शिक्षा दिलेली चालेल. त्यावेळेस पुरूने त्याला सांगितलं की राजाला शोभेल अशी शिक्षा तू मला दे. म्हणजे या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात येते की तो अतिशय पराक्रमी, सामर्थ्यशाली शासक होता. म्हणून त्याच्या या धीरोदत्त उत्तराने त्या ठिकाणी सिकंदरही अचंबित झाला आणि त्याने जिंकलेलं राज्य हे पुरूला परत केलं. अशा प्रकारचा इतिहास हा नोंदवला गेलेला आहे. त्याच्यानंतर सिकंदर निसा नावाच्या एका ग्रीक वसाहतीपाशी पोहोचला. निसाच्या लोकांनी सुरुवातीला सिकंदराला विरोध केला, तरी नंतर त्यांनी त्याचं स्वागत केलं. त्यानंतर सिकंदर चिनाब आणि रावी नदीच्या दिशेने पुढे जात राहिला. तेथील राज्यांवर त्याने विजय मिळवला. सिकंदर बियास नदीपर्यंत पोहोचला. तेथे पोहोचेपर्यंत सिकंदराच्या सैन्याची उमेद संपत आलेली होती आणि त्यांनी पुढे जाण्यास नकार दिला. सिकंदराला परत जाणे भाग पडले. परतण्यापूर्वी सिकंदराने पुरूकडे पंजाबमधील प्रदेशाचं आणि आंबीकडे सिंधमधील प्रदेशाचं आधिपत्य सोपवलं. वारणावतीचा राजा हंबिसार याच्या हाती त्याने काश्मीरचं राज्य सोपवलं. परतीच्या वाटेवर त्याने शिबी, मल्ल इत्यादी राज्यांचा पाडाव केला. इतर प्रदेशामध्ये त्याने ग्रीक सत्रपांची नेमणूक केली. ग्रीकांकडे परतत असताना, ग्रीसकडे परतत असताना इसवी सन पूर्व 325मध्ये तो बॅबिलोन या ठिकाणी मरण पावला.
सिकंदराच्या स्वारीचे भारताच्या राजकीय पटावर फारसे दूरगामी परिणाम झाले नाहीत. त्याच्या मृत्यूनंतर थोड्याच कालावधीत चंद्रगुप्त मौर्याने बिहार ते अफगाणिस्तान अशा विशाल भूप्रदेशावर मगध साम्राज्य स्थापित केलं आणि भारताच्या इतिहासाला एक वेगळं वळण त्या ठिकाणी दिलं. तर एकूणच या प्रकरणामध्ये आपण भारत आणि इराण किंवा पर्शिया या संबंधाने भारतीय उपखंड आणि इराण, पर्शियन साम्राज्य आणि ग्रीस यांच्यातील लढाया, त्यानंतर पर्शियन साम्राज्य आणि भारत यांचा संबंध, त्याचप्रमाणे इराणचा राजकीय आणि सांस्कृतिक प्रभाव व तक्षशिला आणि सिकंदराची स्वारी या संदर्भात अतिशय विश्लेषणपूर्व माहिती ही या ठिकाणी आपण अभ्यासलेली आहे. याच्यानंतर पुढचा जो भाग आहे, पुढचं जे प्रकरण आहे ते आहे मौर्यकालीन भारत. या प्रकरणाच्या संदर्भातली माहिती ही आपण पुढच्या भागामध्ये पुढच्या तासाला पाहणार आहोत. धन्यवाद.